मुक्या जनावरांना एकच सहारा, फक्त खुराकधारा. नमस्कार, मी नितीन काकडे. नमस्कार. आपण सरांना खुराकधारा ही बकेट अगोदर सजेस्ट केली होती. त्यांनी खुराकधारा एक वापरलेल्या 3 बकेटी वापरल्या त्यांनी आपल्या. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांना रिझल्ट कशा कशा पद्धतीने मिळालेला आहे. तर आपले सदाशिव सर, गाव कुराडदा, जळगाव जिल्ह्यामध्ये. सर, तुम्हाला खुराकधारेचा रिझल्ट मध्ये खुराकधारा दिल्याच्या नंतर काय काय रिझल्ट वाटला आणि काय काय जाणवलं नंतर?
आम्हाला फॅटाचा फरक वाढला आणि त्यांचा जो चारा खायचा ती क्षमता वाढली आणि दुधामध्ये वाढ झाली आणि काही जो शेणाचा बघा वास यायचा तो कमी झाला. त्याच्यात पचनक्रिया वाढल्यामुळे त्यांचा शेणाचा चारा येत नाही समोर.
बर, फॅटमध्ये किती फरक जाणवतोय तुम्हाला?
तरी एक फॅटाचा वरतीच.
एक फॅटच्या वरती. आणि चारा खाण्याची क्षमता जास्त झाली.
जास्त झाली.
आणि शेणामध्ये बदल पण पहिले पातळ होता.
शेणामध्ये पातळ होता, आता कडक यावं लागला.
तर आपण शेण पण पाहू शकतो का की शेण पूर्ण घट्ट झालंय. नाहीतर आहे ना की पचन व्यवस्थित नाही झालं तर शेण एकदम पातळ येत होतं पहिले. आणि त्यांचं म्हणणं आहे की वास पण खूप जास्त होता. गोठ्यात एंट्री केली की लगेच दुर्गंध येत जाईल. पण आता वास पण येत नाही. आपण पाहिलं की असं वाटत नाही आपण गोठ्यात उभा आहे म्हणून. नाहीतर काय एंट्री लांबूनच कळतं आपण गोठ्यात चाललोय म्हणून. आपण जनावरांची कंडिशन पण बघू शकतो म्हशीची. एकदम जसं असं वाटतंय की एसी मध्ये ठेवल्यासारखं आणि खूप एकदम ताज्या तरुण ताजा आपण ज्याला म्हणतो ना, खूप जबरदस्त क्वालिटी.
चारा पण उरू देत नाही ना आता.
नाही काहीच.
चारा.
आणि सर अजून जर तुम्हाला जर विचारलं की बाकी शेतकऱ्यांसाठी काय सल्ला देऊ शकता बरं तुम्ही खुराकधाराबद्दल?
वापरून बघा, मग वापरल्यावर समजेल ना.
बिलकुलच. सरांनी पहा मागच्या वेळेस तीनच खुराकधारा घेतल्या होत्या, आता 6 खुराकधारा त्यांनी ऑर्डर दिल्या आणि आपण त्यांचा व्हिडिओ पण बनवतोय. चालेल, धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.